श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार सव्वीस जुलै दोन हजार चोवीस, आषाढ कृष्ण षष्ठी. चंद्राचं भ्रमण मीन राशीच्या उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे आर्थिक निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. कमोडिटी मार्केट शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठे अधिकार प्राप्त होतील. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. आज वरिष्ठांची मर्जी तुमच्यावर राहील, त्यामुळे महत्त्वाची कामं तुमची योग्य पद्धतीनं पार पाडता येतील. बदली, बढती किंवा पगारवाढीशी संबंधित अडीअडचणी आज तुम्ही सोडवाव्यात. त्या दृष्टीनं तुम्ही पाठपुरावा करावा. सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. एकंदरीतच आजचा दिवस तुमचा भाग्यवृद्धिकारक आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस दगदगीचा जाईल. उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या व्यक्तींसाठी सावधपणे निर्णय घेण्याचा आहे. आज दगदगीचे प्रवास घडण्याची शक्यता आहे. आज महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. व्यवसायामध्ये आणि कुटुंबामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमचा महत्त्वाचा आहे. आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरू शकतील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण भाग्यकारक ग्रहमानाचा लाभ देणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही ज्या व्यावसायिक स्थिरतेसाठी प्रयत्न करत होतात आज ती स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. आज महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील, परंतु आज विरोधकांचा त्रासही तुम्हाला सहन करावा लागेल. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. गेल्या काही दिवसांपासून व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. राहत्या घराशी निगडीत तुमचे प्रश्न सोडवता येतील. कर्ज प्रकरणे मंजूर करणं, जुनी येणी वसूल करणं, व्यवसायामध्ये भांडवलाचं नियोजन किंवा गुंतवणूक करणं यासारख्या महत्त्वाच्या आर्थिक कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमची साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. भुसार मालाचे व्यापारी, कापड व्यावसायिक, इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रिकलमध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे.